फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं आज स्वागत आहे. आज आपण सांजोरी बनवणार आहोत. ती सांजोरी म्हणजे दिवाळीलाही बनवली जाते, नवरात्रीत बनवल्या जात्या किंवा आखाजीलाही पण बनवल्या जातात. तर मग आता तुम्ही बघू शकता इतकी मस्त आपली ही खुसखुशीत अशी सांजोरी तयार झाली. तुम्हाला तोडून दाखवते तर लगेच असा त्याचा तुकडा पडतोय छान आणि एकदम असा मस्त पटकन दाबल्याबरोबर त्याचा असा भुगा तयार होतोय. म्हणजे वातड वगैरे अजिबात किंवा नरम पडलेली नाही आहे आपली ही सांजोरी. तशी छान अशी आपली ही सांजोरी तयार झालेली. तर अशाच पद्धतीने आपल्याला या मस्त अशा खुसखुशीत सांजोऱ्या तयार करायच्या आहे. तर त्या मऊ पडू नये आणि जास्त दिवस टिकल्या पाहिजे, कमीत कमी महिनाभर तरी आपली ही सांजोरी टिकते. तर मग याच्यासाठी सगळ्या बारीक निरीक टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. तर सांजोऱ्या क-, किती प्रमाणात तळायच्या, कशा तळायच्या किंवा त्याच्यात काय सारण टाकायचं म्हणजे तुमची सांजोरी ही जास्त कडक होणार नाही किंवा तुम्ही तळल्यानंतर ती लगेच मऊ पडणार नाही, या सगळ्या बारीक निरीक टिप्स मी त्याच्यासोबत शेअर केल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. सांजोरी बनवण्यासाठी अगोदर आपण एक वाटी रवा घेतलेला आहे आणि पुन्हा दोन छोटे वाट्यांमध्ये ते एक वाटी पुन्हा आपण एक खोबरं घेतलेले किसलेलं आणि एक वाटीभर पिठी साखर घेतलेली. तर पिठी साखर व्यवस्थित अशी चांगली बारीक दळून घ्यायची, त्याच्यात कण्या राहायला नको अशा हिशोबाने, आणि खोबरं चांगलं बारीक किसून घेतलेले. तर हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. तुम्हाला ड्रायफ्रुट्स वगैरे पाहिजे तर ते पण तुम्ही साईडला करू शकता. मग आता कढई ठेवलेली गॅसवर, कढईमध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचे. तुमच्याकडे नसेल तर डालडा तूपही तुम्ही टाकू शकता. आणि मग नंतर त्याच्यात आपल्याला जो वाटीभर रवा आपण काढून ठेवलेला आहे तर तो वाटीभर रवा तुम्ही त्याच्यात भाजून घ्यायचा आहे कढईमध्ये. तर आता रवा टाकून घेऊ आणि कमीत कमी गॅसवर आपल्याला हा रवा चांगला भाजायचा आहे. जसं आपण शिऱ्यासाठी भाजतो ना त्याच पद्धतीने खालीवर करत कंटिन्यू असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यात तूपही चांगला मिक्स होईल आणि रवाही आपला चांगला खरपूस असा भाजले जाईल. तर आता बघू शकताय त्याचा रव्याचा रंगही बदललेला आहे आणि छान असा खरपूस असा भाजून होत आलेला आहे आपला हा रवा. तर सतत हलवायचा आहे. म्हणजे काय होतं बऱ्याच वेळेस आहे ना, आपण जर हलवणं बंद केलं, मिक्स करणं बंद केलं तर मग खाली तो लालसर राहून जातो, जळतो तो रवा आणि वरवर कच्चा राहून जातो. तर मग तसं व्हायला नको, यासाठी आपण सतत तो रवा आपल्याला असा खालीवर करून भाजून घ्यायचा आहे चांगला व्यवस्थित असा. आता हा रवा आपला भाजून झालेला आहे. मग तो एका ताट वाटीमध्ये आपण काढून घेऊ आणि थंड व्हायला आपण पंख्याखाली ठेवून देऊ, कारण थंड झाल्यावरच पुढची प्रोसिजर आपल्याला करायची आहे. मग आता त्याच कढईत आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर जे किसलेलं खोबरं आहे ते आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचं आहे कढईमध्येच आणि व्यवस्थित असं ते पण कमी गॅसवर भाजायचं आहे आणि सतत हलवायचं आहे. कारण काय होतं त्याच्यात बऱ्याच वेळेस काय होतं बारीक भुगा असतो, हिस असतो त्याच्यातला, तर मग तो पटकन जळून जातो आणि जे मोठे मोठे काप असतात तर ते कच्चे राहून जातात. त्याच्याने सतत हलवायचे. आता बघू शकता खोबऱ्याचा रंगही आपला बदललेला आणि खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे. मग ते पण आपल्याला एका ताटात काढून घ्यायचे, कारण थंड व्हायला ठेवायचे. कारण ही प्रोसेस आपल्याला सांजोरीची आहे, ती आपल्याला सांजोरी टिकली पाहिजे, यासाठी या वस्तू व्यवस्थित अशा भाजल्या गेल्या पाहिजे, कच्च्या राहायला नको, म्हणजे मग आपली सांजोरी जास्त दिवस टिकते. आता खोबरंही चांगलं आपलं भाजून झालेलं आहे. मग ते आता थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता हाताने चुरगळलं तर लगेच त्याचा असा चुरा होतोय, हाताने चोळल्याबरोबर असा चुरा होतोय त्याचा, म्हणजे याचा अर्थ खोबरंही आपलं छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. कारण मग असं खोबरं जर तुम्ही टाकलं ना तर तुमची सांजोरी खराब होणार नाही. मग त्याच्यात तुम्हाला काजू, बदाम, वेलची काय जे ड्रायफ्रुट्स टाकायचे असतील ते तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि मग नंतर तो रवा थंड झाल्यानंतर हे सारण आपलं सगळं खोबरं आणि ड्रायफ्रुट्स ते त्याच्यात मिक्स करून घ्यायचं. आता मी याच्यात बदाम आणि वेलची टाकलेली आहे, तुम्हाला मनुके, चारोळे काय टाकायचं ते तुम्ही टाकू शकता. आणि नंतर वरून आपण त्याच्यात पिठी साखर टाकलेली. तर ही पिठी साखर मी तुम्हाला जशी पाहिजे, जसं जास्त तुमच्या घरात गोड लागतं किंवा फिक्कं लागतं त्या हिशोबाने तुम्ही पिठी साखर त्याच्यात टाकू शकता. मग ही चांगली मिक्स करून घ्यायची आपल्याला ही साखर. आता अर्धी वाटी मी पिठी साखर याच्यात टाकलेली, मग तुम्ही त्याच्यात अशी साखर मिक्स करून घ्यायची. आता व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. मग आता जवळजवळ म्हणजे अर्धी वाटी म्हणजे कमीत कमी पन्नास ग्रॅम मी त्याच्यात साखर मिक्स केलेली. मग आता दोन वाट्या आपण सॉरी दोन चमचे गरम केलेलं दूध, पोह्यांचे दोन चमचे मी गरम केलेलं का दूध त्याच्यात टाकलेलं आहे. म्हणजे त्याच्याने काय होईल, आपला हा सांजा आहे ना एकदम छान असा फुलेल. आता ज्यावेळेस माझी आई बनवायची ना तर ती काय करायची, रात्रीच्या वेळेसच ती हा सांजा असा दूध टाकून भिजवून ठेवायची आणि मग सकाळीच आम्ही त्याच्या सांजोऱ्या तयार करायचो. आता आपल्याकडे हा एवढा वेळ नाही आहे, मग आपण हे झटपट बनवणार आहोत. तर मग याच्यात मी आता हे गरम दूध टाकल्यामुळे काय होईल, ते थोडंसं फुलायला आपल्याला त्याला वेळ द्यावा लागणार आहे. तर मग कमीत कमी दहा पंधरा मिनटं आपला हा सांजा आपण असंच भिजवल्यानंतर झाकून ठेवायचा आहे. जास्तही ओलसर बनवायचं नाही, तुम्हाला वाटतं असं कोरडं आहे काही नाही, पण नंतर तो छान फुलतो. कारण तुम्ही जर जास्त ओलसर केला तर मग तुमची सांजोरी टिकणार नाही, त्याला बुरशी येऊन जाते किंवा ती नरम पडते आणि खराब होते. आता बघू शकता इतका छान असा आपला एकूण एक दाणा असा फुललेला आहे त्या सांज्याचा. तर मग आता तो सांजा आपण साईडला ठेवून देऊ, दहा पंधरा मिनटं व्यवस्थित असा भिजू देऊ. मग आता आपण सारण तयार करण्यासाठी सॉरी पारी तयार करण्यासाठी मैदा घेणार आहोत. तर मैद्यासाठी मग आपण मैदा दीड वाटी मी मैदा घेतलेला आहे इथं. तर आपल्याला तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गव्हाचं पीठही घेऊ शकता. मी आता इथं दीड वाटी मैदा घेतलेला आहे. मग या दीड वाटी मैद्यात आपल्याला पुन्हा दोन चमचे साजूक तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मग ते तूप आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आता हे तूप आपण याच्यात ओतून घेऊ आणि ते खूप गरम असल्यामुळे ते हाताने मिक्स करता येणार नाही. मग चमच्यानेच आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याने चांगलं मिक्स केलं म्हणजे मग ते तूप सगळीकडे लागेल आणि नंतर मग थोडंसं असं कोमट झालं का मग हाताने आपल्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे तो मैदा. आता हे बघू शकता थोडंसं थंड झालेलं आहे, मग हाताने मी चोळून घेते. तर पूर्ण मैद्याला आपलं तूप लागलं पाहिजे अशा हिशोबाने पूर्ण मैदा आपला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, असं हाताने चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, म्हणजे तूप आपलं सगळीकडे मिक्स होईल. मग आता हे बघू शकता लगेच मैद्याचा असा गोळा तयार होतोय, म्हणजे याचा अर्थ आपलं तुपाचं मोहन त्याला चांगलं लागलेलं आहे. मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आणि जरा घट्टसरच भिजवायची आहे, पातळ भिजवायची नाही आहे. आता याला कमीत कमी मला एवढी कणिक भिजवायला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे, जास्तही लागलेलं नाही, मोजून अर्धा ग्लास पाणी मला लागलेलं आहे. एवढं दीड वाटी मैद्याचं पीठ भिजवायला जवळजवळ अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. मग आता हे एकदम घट्टसर मी असं हे कणिक भिजवून घेतलेलं आहे. मग हे कणिक भिजवल्यानंतर आपल्याला थोडा वेळ तसंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते चांगलं मुरतं ना, आपल्या पाऱ्या पण छान अशा लाटले जातात, मग त्याला चिरा वगैरे पडत नाही, काही नाही, असं व्यवस्थित असं आपलं हे पीठ भिजवून झालेलं आहे. मग छान असं मळल्यानंतर एकजीव केल्यानंतर थोडा वेळ तसंच झाकून ठेवायचं आहे आणि नंतर मग आपल्याला ते लाटायला घ्यायचं आहे. आता हे झाकून ठेवलेलं आहे तसंच मग थोड्या वेळाने जवळजवळ दहा मिनिटांनी मी हे पाऱ्या आपल्या लाटायला घेतलेल्या आहे. मग आता आपली जी सांजोरी बनवतो ती एका आकारात आणि एकदम व्यवस्थित अशी यायला पाहिजे, या हिशोबाने आपण आता ही पुढची प्रोसिजर करणार आहोत. आता बघू शकता सांजाई आपला एकदम छान असा भुरभुरीत तयार झालेला आहे आणि मस्त असा फुललेला येतो. मग आता एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला पिठाचा, तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही एक गोळा घ्यायचा आहे जसा लागेल तसा, आणि पूर्ण आपल्याला हा चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण लाटून घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळेस काय होतं, सांजोरे बनवायचा साचाही नसतो आपल्याकडे, किंवा ती जी जुन्या काळात फिरकी राहायची जी सांजोरी कापायला ती पण नसली तर मग तुम्हाला झटपट अशी ही मी प्रोसेस सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला कोणाकडे फिरकी मागायची वेळ येणार नाही आणि घरच्या घरी तुमच्या सांजोऱ्या एकदम छान अशा सुरेख अशा तयार होतील आणि त्या पण एकाच आकारात तयार होतील, साचा वापरायचा नाही काही नाही, मस्त अशा तुमच्या सांजोऱ्या तयार होतील. तर आता ही चपाती पूर्ण आपली अशी लाटून घ्यायची आहे आणि मग एखादं डब्याचं झाकण जर असेल ना तुमच्या घरात मोठ्या आकाराचं तर ते झाकण वगैरे असं तुम्ही घेऊ शकता, किंवा काही जे कटर असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. तर एक सारखी मी आता ही मैद्याची चपाती पूर्ण लाटून घेतलेली आहे आणि नंतर मग अशा डब्याच्या झाकणाने आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहे. म्हणजे झटपट अशा मग या पाऱ्या तुम्ही अगोदर करू शकता आणि नंतर मग तुम्ही पटापट भरू शकता. एकदा अशा ह्या पाऱ्या तयार करून ठेवल्या, सुती कापडावर टाकून ठेवायच्या व्यवस्थित अशा मोकळ्या करून, आणि नंतर मग तुम्ही पटापट भरू शकता. आता बघू शकता एक सारख्या आपल्या ह्या पाऱ्या तयार झालेल्या आहे. मग त्या एक साईडला ठेवून देऊ आणि मग त्याच्यातल्या दोन आपल्याला भरून घ्यायचे आहे. तर दो जो दोन दोन चमचे मी असं त्याच्यात सारण भरलेलं आहे आणि साईडने आपल्याला त्याला पाणी लावून घ्यायचं आहे, कारण आपली सांजोरी फुटायला नको, मग त्यासाठी पाणी किंवा दूध तुम्ही लावू शकता. आता मी याला पाणीच लावलेलं आहे, असं पूर्ण काठांना एकसारखं असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि मधोमध आपल्याला हे सारण भरायचं आहे, साईडला यायला नको म्हणून मधोमध भरायचं आहे आणि साईडच्या कडा अशा पक्क अशा बोटांनी अशा दाबून घ्यायच्या, प्रेस करून अशा व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या आहे.
मग ही फुटायला नको म्हणून काय करायचं आहे, काट्या चमच्याने आपल्याला हे अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचे, म्हणजे तुमचे काट असे मोकळे होणार नाही, तुमची सांजोरी तळताना पण फुटणार नाही. तर दोघी साईडने अशी उलटी करूनही आपल्याला त्याला असे लावून घ्यायचे. जर काटे चमचे तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही काडीने सुद्धा या पद्धतीने असे डिझाईन त्याला बनवू शकता. मग इतकी छान अशी आपली सांजोरीला डिझाईनही तयार होते आणि व्यवस्थित अशी आपली सांजोरी एका शेपमध्ये पण येते आणि छान अशी आपली डिझाईन पण तयार होते. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या सांजोऱ्या तयार करायच्या आहे. मग ताटावर अगोदर थोडासा मैदा टाकून घेतलेला होता, कारण नंतर मग ते आपल्या ताटाला चिटकायला नको म्हणून अशाच पद्धतीने त्या सांजोऱ्या सगळ्या ताटात टाकून घ्यायच्या आहे. आणि थोडंसं पीठ टाकल्यामुळे त्या चिटकत नाही. तर बघू शकता तेवढ्या पिठात माझ्या जवळजवळ नऊ सांजोऱ्या आपल्या ह्या तयार झालेल्या आहेत. तर मस्त असे आकाराची एक सारखा आलेला आहे, जशा साच्यामध्ये बनवतात तशाच, आणि व्यवस्थित अशी झालेली आहे. आता तेल आपण कोमट करायला गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे जास्तही गरम करायचं नाही, थोडंसं असं गरम वाटायला लागलं पिठाचा गोळा टाकून पाहायचा आहे आणि नंतर मग गॅस कमी करून द्यायचा आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला या सांजोऱ्या पूर्ण तळायच्या आहे आणि झाऱ्याने असं वरती त्याच्यावर तेल टाकत राहायचं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने त्याच्यावर तेल टाकत राहायचं आहे आणि कमी गॅसवर तळायचे आहे, म्हणजे तुमची सांजोरी अजिबात नरम पडणार नाही आणि एकदम खुसखुशीत अशी ही सांजोरी तुमची तयार होईल. तर कमी गॅसवर तळा म्हणजे तुमची सांजोरी एकदम छान अशी तयार होईल. तेलही जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मीडियमच गरम करायचं आहे आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि मग त्याच्यात आपल्याला ही सांजोरी तळायची. तर बघू शकता एकदम छान अशी आपली खरबूस आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही सांजोरी तळायची, म्हणजे आरामात तुमची ही सांजोरी महिनाभर टिकणार आहे आणि एकदम छान अशी खुसखुशीत ही सांजोरी आपली तयार होणार आहे. तर अशी गोल्डन ब्राऊन म्हणजे सोनेरी रंग येईपर्यंतच आपल्याला चांगली तळायची ती मस्त, म्हणजे त्या कच्च्याही राहत नाही, पांढऱ्या शुभ्र अशा राहत नाही आणि एकदम छान अशा सोनेरी रंगाच्या आपल्या सांजोऱ्या तयार होतात. तर अशा पद्धतीने आपल्या सगळ्या सांजोऱ्या तळून तर अशा मस्त या आपल्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब करायला काय पैसे लागणार नाही, तर सबस्क्राईब अवश्य करा आणि एक लाईक नक्की करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तर ही सांजोरी नक्की.